लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत मूळचे चिंचोली डांगे या गावातील वारेकर बंधू आहेत. सध्या आता एक बंधू त्यांचे भंडारा येथे स्थायी झाले व दुसरे अमरावती येथे स्थायी झाले. तर त्यांनी प्रत्यक्ष श्री संत लहानुजी बाबांचे लहान वयामध्ये दर्शन घेतलेले आहे. जय गुरु दादा. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
तुमचं नाव सांगा सर्वात आधी.
माझं अशोक विठ्ठलराव वारेकर आहे.
अं, तुमचं सांगा.
आणि श्याम विठ्ठलराव वारेकर, चिंचोली डांगे, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
तर तुम्हाला जो श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास लागला या बाबतीत थोडक्यात सांगा. सर्वात आधी पहिल्यांदा कसे काय तुम्हाला ध्यास लागला हे सांगा.
माझे आई
हो,
ही माझ्या आईचे गुरुबंधू लहानुजी महाराज, आणि ते प्रत्येकदा या ठिकाणी यायचे आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांना ते दर्शन घेतल्याशिवाय त्यांना म्हणजे अस्तव्यस्त होत होतं आणि हा अस्त अस्वस्थ वाटत होतं आणि ते आल्याशिवाय त्यांना करमत नव्हतं.
अच्छा, लहानुजी महाराज. हम्म, हम्म. हो, अस्वस्थ वाटत होत. हम्म, हम्म.
आम्ही ज्यावेळेस एकदा हिंगणघाटवरून आलो, पहिले आम्ही प्रॉपर हिंगणघाटला राहत होतो.
बरं, हो काय?
माझे वडील, माझे आम्ही सगळं आम्ही हिंगणघाटला होतो.
हम्म, हम्म.
तर एकदा आम्ही चिंचोलीला आलो.
बरं.
चिंचोलीला आल्यानंतर एक एक जोडी होती, एक बैल होता आमच्याकडे.
हम्म, हम्म.
एक बैल दुसऱ्याचा घेतला आणि दुसऱ्याचा बैल घेऊन एखादा छकडा घेतला आणि छकडा घेऊन आम्ही चारही भाऊ, बहीण भाऊ आणि माझे वडील, माझी आई आणि धुरकरी असे आम्ही सात जणं एकदा आम्ही या टाकरखेडला आलो होतो.
बरं. हो हो. अच्छा. हो. हं. बरं बरं.
टाकरखेडला आलो होतो तर आम्ही सकाळी सहाला निघालो होतो चिंचोलीवरून आणि इथे टाकरखेडला पोहोचलो होतो आम्ही बारा वाजता.
चिंचोलीवरून. बरं. हं, हं.
त्यावेळेला हे काहीच नव्हतं, फक्त हे मंदिर, फक्त ते एक छोटंसं ते एक कुटी होती.
बरं. कुटी होती. बरोबर आहे.
इथे हे सगळं मोकळं होतं, काहीच इथे फक्त झाडं वगैरे होते मोठे मोठे.
मोकळं. बरं बरोबर.
तर त्या ठिकाणी आमच्या त्या झाडाच्या खाली आम्ही आमची रेंगी उभी केली.
अच्छा.
उभी केल्यानंतर दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर म, आता आम्ही जेवण केलं, ज- आम्ही थोड्याशा पोळ्या आणल्या होत्या, त्यातही आमचं पूर्ण झालं जेवण.
हो. हं, हं.
आणि आम्ही दर्शन घेतलं.
हो.
दर्शन घेतल्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर आईला असं वाटलं की आपण डबल दर्शन घ्यावं महाराजांचं.
हो. बरं, बरं.
पण अ, त्यावेळेला महाराज झोपी गेले होते.
हं.
बाराच्या नंतर विश्रांतीचा वेळ होता, त्यामुळे महाराज झोपले होते.
विश्रांतीचा वेळ होता. बरं. हो.
चार वाजता उठणार होते महाराज, त्यांचा जो पट आहे तो तो दा चार वाजता उघडणार होता.
हो, हो, हो. हो, हो. हो, हो. बरोबर.
तर अ, मग अ, आई बाबा म्हणे ठीक आहे म्हणे, तू जर तुला दर्शन आणखी डबल घ्यायचं आहे तर थांबून जाऊ म्हणे आपण.
हं, हं, हं. बरं.
मग आम्ही दोन तीन घंटे वेट केले, चार वाजू दिले.
हो. बरोबर.
चार वाजू दिल्यानंतर अ, जसंच पट उघडला तसं मी आईला सांगितलं, आई आई म्हटलं महाराज उठले, च- चल म्हटलं दर्शनाला.
हं. हो. हां.
तर अ, मग मी लहान होतो त्यावेळेस, आठ वर्षाचा होतो, सात आठ वर्षाचा होतो त्यावेळेला.
हं. बरोबर.
गेलो आम्ही, दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर रांगेत माझ्या मागे आई होती, भाऊ होते माझे.
हं, हं. बरं.
तर अ, महाराज एवढ्या जोरानं तिला म, शिवी शिवी दिली महाराजांनी, का पाहतं का पाहतं, जा लवकर इथून, तू का पाहतं म्हणे इथं म्हणे, दादा वेया कशाला येतो म्हणे, का पाहतं म्हणे, असं म्हणे.
बरं. हो. हां, हां. हां, हां. हां.
खूप जोरानं म्हणजे महाराज रागवले माझ्या आईवर.
हो. बरं, बरं.
मग आलो आम्ही, आई नाराज झाली, बाबा काहून वार म्हणजे ब- हे असे बा तिच्या मनामध्ये किंतु परंतु होता, काहून असं झालं बा, चाल म्हणे बाबा म्हणे माझे, चाल म्हणे आपण जाऊ म्हणे गावाला, काहीतरी महाराजाला असं म्हणून काहीतरी म्हटलं असं म्हणे महाराजांनी, चाल म्हणे आपण निघू.
हो. हो. हो, असे बोलले बा. बरोबर. रागावले बा. हो. हं, हं. हं, हं.
मग आम्ही इथून रेंगी जुतली. रेंगी जुतल्यानंतर आम्ही नऊ वाजता आर्वीला पोहोचलो, साडेआठ नऊ वाजता.
हं.
साडेआठ नऊ वाजता म- माझी ताई होती रेखा वा म्हणून माझी ताई होती.
हं, हं. बरं.
ताई काय म्हणे, एक बॅटरी घे म्हणे, बॅटरी घ्या म्हणे बाबा, कारण आपल्याला जंगलातून जायचं आहे म्हणे, बाट बॅटरी घ्या म्हणे.
हो. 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 बरं.
त्यावेळेला शेल टाकून पाच रुपयाची बॅटरी घेतली होती, शेल सकट पाच रुपयाची, पाचच रुपये वडला जो होते त्यावेळेला.
हं, हं. बरोबर. हो.
शेल सकट बॅटरी घेतली, आठ रुपयाची बॅटरी घेतली.
नाही, आठ रुपये, आठ रुपये. अच्छा. हो.
बॅटरी घेतल्यानंतर आम्ही निघालो जंगलातून.
हं, हं.
जंगलातून निघाल्या तो विजा कडकडाट, म्हणजे एवढा विजा होत्या, एवढ्या विजा होत्या का तुम्हाला काय सांगू.
हो. बरं.
मग आम्ही मोठ्या मुश्किलनं आम्ही जंगल पार करून आम्ही चिंचोलीत पोहोचलो.
पोहोचले.
पूर्ण जंगल होता, जंगल पार करून चिंचोलीत पोहोचलो.
बरं. हं, हं.
चिंचोलीत पोहोचल्यानंतर आम्ही बैलं काढत नाही तर एवढा जोराचा पाऊस झाला, इतका पाऊस झाला का सारखा तीन चार दिवस सारखा पाऊस होता, सारखा.
हं. म्हणजे महाराजांनी अंतर्ज्ञानाने ते ओळखलं होतं.
हां, ओळखलं की बा तू लवकर जा, जर तू इथं राहशील तर तू पंधरा दिवस अटकून राहशील, या ठिकाणी तकलीफ होईल, तुझी रेंगी निघणार नाही.
हां, हां. हो. हो, तकलीफ होईल. बरोबर. हो.
कारण इथं
हो, हो.
माती होती, माती होती,
अच्छा, काळी माती,
काही काही
काळी माती होती,
हो, काळीची जमीन आहे इकडली.
काही
काळीची जमीन आहे आणि त्याच्यामध्ये त्या डेंगीचे चाकं फसले असते,
बरोबर. फसले असते आणि फ हाल अपेष्टा झाल्या असत्या बा तुम्हाला.
आणि रस्ता तो पा
हालपेष्टा झाल्या असते. हे महाराजांना कळलं होतं, म्हणून महाराज आम्हाला म्हणजे जा लवकर, तू का पाहतो, जा लवकर तू.
बरोबर, कळलं. हो, त्या शिव्यामधून तुम्हाला एक प्रकारचा प्रसादच दिला होता.
एक प्रसादच दिला महाराजांनी आम्हाला.
बरोबर.
अशी एक
तर हा फार मोठा प्रसंग आहे तुमच्या जीवनात घडलेला.
हो हो हो
तर बघा, दादांची याआधी एक मुलाखत झालेली आहे आपली.
हो हो
भंडाऱ्याला योगायोगाने मी गेलो तर तिथे आपली मुलाखत झाली, तुमची राहिली होती.
हो हो माझी राहिली होती,
तर महाराजांनी आज बघा हा योग घडवून आणला, जुळवून आणला आणि
घडवून आणला.
आणि विशेष
अतिशय निसर्गरम्य अशा परिसरामध्ये पहा, इथून सर्व महाराजांचं हे समाधी मंदिर दिसते आहे.
हो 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 हो
नव्यानं आता एक लहानू प्रसादालय, एक स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे महाराजांचा, श्री संत लहानुजी महाराज संस्थांचा.
हो हो
तर हे प्रसादालयसुद्धा पहा नव्यानं उभं अतिशय थाटामध्ये उभं राहत आहे.
बरोबर बरोबर आहे,
तर अशाच पद्धतीचे जे अनुभव आहेत ते लहानुजी स्वानुभवावरती वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
बरोबर आहे.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी तुझी
श्री समर्थ लहानुजी
समर्थ लहान.
महाराज की.
महाराज की.